आज आपण बेसनची भाजी बनवणार आहोत. पनीरपेक्षाही टेस्टी अशी मस्त भाजी बनते. हे पहा, पावसाळ्यामध्ये नवीन काही खायचं असेल किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा असेल तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा. चला तर पाहूया. एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 1.5 वाटी बेसन घेतलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आणि बेसनमध्ये थोडीशी लाल मिरची, कारण नंतर आपण भाजीमध्येही टाकणार आहोत, पण वड्यांना टेस्टी येईल म्हणून थोडीशी लाल मिरची, थोडी हळद रंगासाठी आणि मीठ चवीनुसार. मी अर्धा चमचा मीठ टाकले आणि ओव्याने मस्त टेस्ट येते आणि पचायलाही हलकं होतं. आणि थोडं थोडं पाणी करत आपल्याला घट्टसर असं पीठ बनवायचं आहे. याच्यामध्ये इनो किंवा सोडा आपण वापरलेला नाही आहे. तुम्हाला हवं हलकं बनवायचं असेल हवं तर तुम्ही अर्धा चमचा सोडा वापरू शकता. हे पहा, याप्रमाणे घट्ट पीठ बनवायचं आहे. एकसारखं हलवून ह्याच्यातल्या गुठळ्या काढून घ्यायच्यात या प्रकारे. आता एका जाळीच्या ताटाला मी तेल लावून घेतलंय आणि कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय या प्रकारे. आता याच्यावर संपूर्ण पीठ टाकून घ्या. जसं आपण ढोकळ्याला स्टीम करतो त्या प्रकारे स्टीम करून घेऊया. हे पसरून घेऊ म्हणजे एकसारखं होईल. ह्याला एक 10 ते 12 मिनिटं स्टीम करून घ्यावं लागेल, म्हणजे संपूर्ण वड्या आपल्या अगदी छान स्टीम होतात. हे पहा, या प्रकारे अगदी छान स्टीम झालाय. ह्याला थंड करून घ्यायचं आणि ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्यात. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कट करून घेऊ शकता. हे पहा, मी अशा चौकोनी वड्या कट करून घेतल्यात, अगदी छान होतात. आता कढईमध्ये आपण भाजी तयार करण्यासाठी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये बारीक कापून कांदा घ्यायचा आहे. तुम्हाला ग्रेव्हीला किती कांदा लागतो त्याप्रमाणे तुम्ही कांदा कमी जास्त करू शकता. मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत बारीक कापून. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर होईपर्यंत. हे पहा, या प्रकारे. आता कांदा परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 टोमॅटोची प्युरी टाकलेली आहे. हे दोन्ही छान परतून घ्यायचे, जोपर्यंत छान तेल नाही सुटत तोपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे टोमॅटोतलं एक्स्ट्रा पाणी कमी व्हायला पाहिजे. हे बघा, छान तेल सुटले. आता याच्यामध्ये आपण आता मसाले ॲड करून घेऊया.
मी 1.5 चमचा साधारण लाल तिखट टाकलं आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि 2 चमचे मी धने पावडर टाकले. धने पावडरनी छान ग्रेव्ही दाटसर होते आणि चवीनुसार मीठ. आता हे मसाले छान परतून घ्यायचे तेलावरती, म्हणजे मसाल्याचा छान स्वाद येईल. हे पहा, या प्रकारे आपले मसाले छान परतून झाले तेलावरती. आता हे कांद्याच्या पाकळ्या काढल्या होत्या एक्स्ट्रा, त्या कांद्याच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात, म्हणजे आपण paneer do pyaza वगैरे करतो त्या प्रकारे छान टेस्टी येईल कांद्याची. आणि त्याच्यामध्ये साधारण 3 ते 4 चमचे दही टाकले मी, अर्धी वाटी दही. आता हे गॅस मीडियम करूनच आपल्याला दही टाकायचं आहे, नाहीतर दही फाटण्याची शक्यता असते. दही आणि कांदा तेलावर छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, छान तेल सुटलं आहे. जर आपण टोमॅटो पण टाकला आणि दही पण टाकले, त्याच्यामुळे तुम्हाला जर आंबट वाटत असेल तर तुम्ही अर्धी वाटी साय टाकू शकता, म्हणजे आंबटपणा कमी होईल. आता हे वड्या जे आपण करून घेतल्या होत्या त्या छान परतून घ्यायच्यात या प्रकारे. हे परतून झाल्यानंतर याला एक 2 ते 3 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे मसाल्यांचा छान स्वाद वड्यांना लागेल. नुसत्या वड्या खाल्ल्या तरीही छान लागतात. हे बघा या प्रकारे. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी आपण गरम वापरायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्या प्रकारे कमी जास्त तुम्ही गरम पाणी ॲड करून घ्या. हे पहा, आपल्या वड्या शिजलेल्या आहेत आणि ग्रेव्ही ही त्याच्यामुळं तुम्ही एक 5 ते 7 मिनटं मीडियम गॅसवर ठेवा, म्हणजे छान मऊसर होतील. मस्त तेल सुटले, आपण दही टाकलं होतं त्याच्यामुळं छान तेल आलं आहे. आता कसुरी मेथी टाकली आहे, त्यांनी छान टेस्ट येते. कोथिंबीर ॲड करू शकता तुम्ही. मस्त चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे. घरात भाजी नसेल किंवा काहीतरी वेगळं खायचं असेल तर ही भाजी नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडलीच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू